रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका महाराष्ट्र महाराष्ट्राचं आपलं अस्तित्व आहे मराठीचं अस्तित्व आहे हे पुसण्याचं काम साम्राचं राज्य करते करतात अशी शंका महाराष्ट्रातल्या जनतेला आहे ठाकरे बंधूंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेत घेते कारण याच पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र समिती स्थापन करण्याचं काम एस एम जोशी कॉम्रेड डांगे आणि शेका पक्षांनी केलं होतं आणि राज ठाकरेंची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि उद्धव ठाकरे त्यांना साथ दिली हे महाराष्ट्रात कधी विसरणार नाही निवडणुका येतील जातील महाराष्ट्र राहायला पाहिजे ही आमची भूमिका आहे ती त्यांनी केली आणि निमित्त महाराष्ट्रातले विचाराचे जे नेते आहेत ते एकत्र आणण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला रायगड जिल्ह्यातून पंचवीस हजारापेक्षा पेक्षा जास्त लोक या ठिकाणी आले तुम्ही पत्रकारांनी पण मला चांगली साथ दिली कालपासून दोन दिवस मी मनापासून धन्यवाद देतो हे दे काय महागाडी सत्तेसाठी नाही पण विचार आणि या कामगार जगला पाहिजे त्याचे अधिकार आणि आंदोलन जे बाबासाहेब आंबेडकरांनी घटने आम्हाला अधिकार दिलेले आहे की आंदोलन करणं भूषण स्वातंत्र्य हे पुस्तक पुसून टाकतात का ही परिस्थिती आज या निर्माण झालेली आहे ते ठोकवण्याचं काम करतो जन स्वराज्य विधेयकाच्या विरुद्ध मी जे हाऊसमध्ये होतो तर तीन सेशन मध्ये रोपून वरच्या हाऊस मध्ये ठेवलं होतं आपल्याला माहिती आहे असं वाटत असताना आम्हाला रस्त्यावर येऊन काम करावं लागेल आणि त्याला आम्हाला अर्बन नक्षलवाद म्हणून आम्हाला बोलत असतील आम्हाला आम्ही सगळी जी काय होईल ते आम्ही भोगायला तयार आहोत पण आम्ही शेवटपर् सत्यासाठी आणि शेतकऱ्यांबरोबर आणि गरिबांबरोबर आणि ज्या कामगारांनी एकशे पाच हुतात्मे देऊन या ठिकाणी हे महाराष्ट्र राज्य निर्माण केलं त्याला मूठपाती देण्याचं काम आता राज्य करते विरोधात आम्ही खऱ्या अर्थ आणतो आणि मी आज राजसाहेब शशिकांत शिंदे यांचे यांनी जे, जे गौरव मुद्दा काढले आणि प्रामुख्याने संजय राऊतनी काढले तसे एका पक्षाचा एक इतिहास आणि शेका पक्षाच्या कार्यकर्त्यांची गौरवशाली संपूर्ण असलेली वाटचाल ही त्यांनी त्यांना मनापासून धन्यवाद देतो माझ्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान वाटतो जे आज काही नाही उपाशी तपाशी शंभर दीडशे किलोमीटरहून या ठिकाणी आले हा वर्धातून आम्ही दरवर्षी करतो आमची थोडी पदवलमध्ये काही लोक गेले म्हणून नासळे असं म्हणतात रायगड जिल्ह्यातले काही लोक गेले म्हणतात तर दुखटीनी शिडीनी आज कार्यकर्ते आलेले तुम्हाला दिसतात मी कार्यकर्त्यांना पण धन्यवाद देतो आणि ही लढाई आज महाराष्ट्र आहे कसा राहिला पाहिजे महाराष्ट्राचं महाराष्ट्रीयन आणि मराठी पण राहिलं पाहिजे ही आजची आमची भूमिका आहे धन्यवाद दुसरीकडे राज ठाकरे यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय तुम्ही आयुष्यात मध्ये गेले आमच्या तुरुंगात गेलो या चे आंदोलन मी दीड महिना एरोड्यामध्ये मध्ये होतो अनेक आंदोलनात आम्ही जेल घेतलेला आहे आम्हाला त्यातले नवीन नाही पण ना आम्ही काही लोकांना घडवले मोठे केले तेच खोटे निघाले म्हणून या लढाई वेगळ्या त्यांच्या मनामध्ये चिड आहे तुम्ही मंडपामध्ये जा आणि बाहेरच्या सगळ्या कार्यकर्त्यांची संवाद साधा त्यांच्यामध्ये बाकी त्यांना पद नको काय नको फक्त गरीबाचा लाल बावटा त्यांना पाहिजे हे तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष